नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर आज मी माझ्या गावापासून एक अठरा वीस किलोमीटरवर खोडेगाव या गावात आलो आहे, बरोबर.
हो.
तुमचं नाव दत्ता डगे आणि तुमचं बालाजी.
माझं बालाजी.
तुमचं मागच्या वर्षीपासून काम आपल्याकडं, आता एक वर्ष झालं, बरोबर.
हो सर, बारा महिने झाले. हो, ओके ओके.
मला सांगा, हे जे तुमचे झाड आहे हे किती वर्षात झाड आहे?
हां, हे हे झाडं पाच पा- पाच वरी संपलं, सहावं लागलं.
पाच वर्ष संपलं, सहावं लागलं.
हो.
बरं दत्ता भाऊ, हे तुमचे चुलत भाऊ आहे, आता तुमच्या बागेचो आपण.
हो बरोबर. हो.
मला इमानदारीने सांगायचं, हे झाड मी मागच्या वर्षी आलो तेव्हा हे झाड कसे होते
हां. हो. नाही, एकदम पिवळसर होते असे, पिवळपणा धरेल होता. आता एकदम दिसत नव्हतं, दिसत होतं असं समजा.
आणि ह्या कडेच्या त्या कडेला माणूस दिसत होतं. हां, आणि काय आज हे झाडाची पानं पहा तुम्ही, फळं पहा, हे हे पलीकडचे जे मोठे ते तर अत्यंत भंगार झाले ते.
आता पूर्ण झाकळून गेली ते, आता मधून चालता येईना. ग्रोथ ग्रोथ एकदम भारी बनला. हो. हो, पिवळसर झालं ते.
हे पहा, हे बघा.
आज मिरगची साईज तुमची म्हणजे आज माल द्यायला चालतो हा.
हा.
हा, आज माल द्यायला चालू.
हां, झाडाची क्वालिटी जर पाहिली
हा, हे पहा.
हा.
तर विशेष नाही. तुमचा मिरग मालही चांगला, झाडाची क्वालिटी. हे खालची, हे खालचे फळ पाहे जरा त्याला, ती खालची फांदी ती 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 बघा, साईज बघा.
क्वालिटी चांगली. जी.
नंबर एक साईज आहे ना.
एक नंबर एक.
हो, नंबर एक, नंबर एक.
आणि आता आता ह्या झाडावर आता तयारी लागायचं.
हा,
हो.
परत.
ही जी क्वालिटी ना, ही पानं, ही पानाची संख्या, पानाची साईज, आता ह्या झाडावर तुम्हाला ऐंशी ऐंशी किलो माल लावून देतो.
हा हा
पाचच वर्षाचे ना,
हो.
हा, पाचच वर्ष.
ऐंशी किलो.
हा.
हे जे मोठे झाड आहे का, हे क्विंटल प्लस लावू आपण या इकडं.
हा
हे तर तुमचे फार भंगले ते.
हा, हे पूर्ण पिवळे झाले.
हां, याच्यात म्हणजे काडी काय त्यात
पहा क्वालिटी त्याच्यामध्ये. सर, तुमचं नियोजन लई आपल्याला हे झालंय
बघा तुम्ही. आता हे बाग पहा तुम्ही. काय हे नवीन या इकडे, हे हे फांद्या बांध तुमच्या.
पूर्ण टोटल. हे बघा.
उचला तिथं, हां करा वर करा त्याला.
पाय
बघा मिरग माल. हां,
तिकडं आपल्या पलीकडे चांगलं माल पाहायचं का तुम्हाला?
या इकडं. हे हे मोठे झाड कसे झाले ते तुमचे?
हा, पूर्ण खराब, पूर्ण खराब.
हा, एकदम मग
पण सर, तुम्ही जी फवारणी सांगितली त्या त्या फवारणीने माल फुटलेला आहे आपला.
हम्म
हा, सत्तावीसशे रुपये लिटरचं मारलं.
फवारण्या झाल्या, तुम्हाला खत दिलं. या इकडे हे बघा,
हा, हे एकच फवारणी मारली बरं का, डबल नाही मारली.
बघा तिथे ते माल बघा, माला शायनिंग बघा.
हे बघ, हे बघा,
हां, अजून तुम्हाला आता या याच्यात उचला ती फांदी उचला, ती ती पलीकडची पलीकडची ती मागची, हां अलीकडे वाटत इकडे बघा, साईज बघा, साईज एक नंबर आणि झाडं एक नंबर.
उचल. गुच्छ.
हे बघा.
किती बाय किती लावेले?
हे हे बारा बाय बारा, बा बारा बाय बारा म्हणजे.
बारा बाय बारा. मागच्या वर्षी याच्यातून तो माल पार इकडून तिकडे माणसं दिसत होते.
हा, हे पहा सर, माल माल
हा.
हम्म, हे बाय उचला ते फांदे उचला,
बघा.
हो
हां उचला तिला बघा, साईज पहा झाडाची. आणि फळावर लस्टर आहे बरं का, जे पावडर असतं ना,
हो, पावडर पावडर.
हा,
फळावर पावडर आहे.
हा,
ते तुम्ही फ- फवारणी सांगितली होती आपल्याला, ती फवारणी मारली आपण.
हे हे
हे बघा, गळ गळ फांद्या बी बघा.
काय गळ फांद्याला एकदम साईज भारी सगळं.
हे बघा,
आणि ते पलीकडचे झाड रोपडे
ते पहा ना.
हे बघा ना तुम्ही आता.
उचला उचला उचला.
हे पहा,
कसं काय शायनिंग बिनिंग
व वर सुद्धा असा माल आहे, वर बी साडेतीनशे झाड. तुम्ही बघा, तुम्ही म्हणता न,
ते मोठे का?
हा रोपडे लहान आले, लहान लहान रोपडे त्याचे वर.
काय आहे? ते ते तर याच्यापेक्षा जादा आहे.
बरं बरं बरं. आता आ- असा जो आपण व्हिडिओ होईल थोडासा लांबा होऊ द्या.
आणि क्वालिटी अशी जा, क्वालिटी बदलून
हा
तुम्ही बघा, पूर्ण बघा,
हां, हे बघा इकडं काय आहे,
पाय
पूर्ण बघा. हे बघा,
क्वालिटी सुपर आहे ना.
हे पहा, काय बघायचं आणखीन याच्यामध्ये बघा.
सुपर एक नंबर.
हम्म, काय आहे पानाची म्हणजे
ग्रोथ एकदम भारी ग्रोथ झालेला आहे.
म्हणजे हा मला लई हे झालं नाही तर आमचा माल हे काळीच नाही सर, माल नसतो फुटला, माल पडलेला आहे.
हे हे पाय झाड. हो, सगळ्यात महत्त्वाचं नाही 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 ते जाऊ दे बाकीचं.
हा
माल होईल तुमचा, माल तर आहेच आता भरपूर. याच्यावर अडकं नाही फुटलं हो, हे बघा.
हो, अडकण भरपूर
हम्म,
हा हा अडकून पण फुटतोय.
फुटलं.
हे काय फुलं मारलेले, हे काय फुलं मारलेले.
हे बघा नाही. हम्म? नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, तुमच्या झाडाची ही क्वालिटी तुमच्या गावात तरी असेल का एखाद्याची?
हा.
नाही नाही, आम्ही लय बगीचे पाहिले सर.
नाही नाही सर, आम्ही सात बगीचे पाहिले, कोणाची क्वालिटी नाही आमच्या बगीचे.
हम्म, हे काय आहे?
हो. <laughs>
कोणतं झाड पिवळं याच्यात?
हे बघा.
नाही, पिवळं सर.
तरी आता टायमिंग कोणता आहे आपल्याला? किती वाजले आता?
हा हा, सहा वाजले,
सहा वाजले.
हा हो
सहा वाजले.
हा व्हिडिओ उन्हात पाहिजे होता.
हो.
या इकडं, हे इकडं बघा.
हा, उन्हात त्याच्यामुळे म्हणतो बघा आता हे दाखल.
ये पहा सर, पहा सर, मिरग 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 माल पहा सर आला.
हां, आता बघा इकडं रिअल स्टोरी आता सुरू झाली. <laughs> हां,
बघा आता मधी चला, कुठं चला, कोणतं झाड बघा, झाड एक पण सोडू
चला सरळ चला.
ये इकडं बघा आता कोणत्या झाडाला
नका.
कोणत्या बी सर सगळं पहा.
हं? काय बाग आहे, निर्मळ बाग आहे, गवत नाही, तणनाशक मारलेलं आहे, मशागत बंद आहे.
त्यांना हो, मशागत बंद.
ओके, मशागत बंद,
हां, हे बघा इकडं आता
<laughs>
मशागत अजिबात नाही.
आता
बघून घ्या पुढं समोर चला, कोणतं झाड बघा.
बघा हे झाड मोडायला आले.
मोडा लागू राहिली, हे काय मोडले ना फाटी.
हां
<laughs> पूर्ण मिरग आहे याच्यावर.
बघा, हे पार झोपले आता हे. हं? काय क्वालिटी.
काय हा पहा.
हं, बघा तुम्ही माल.
संध्याकाळची वेळ आहे
हा, संध्याकाळची
हो
म्हणून थोडंसं तुम्हाला व्हिडिओ असा वेगळा येईल.
अंदाज. हम्म.
उद्या परत काढू आपण लागलं तर. इकडे बघा
हो हो.
बघून घ्या.
लोकांना बघा ते उचला सोयर याला, याने आत्महत्या केली.
हे धर इथं, इथं
हं? तुम्ही तुम्ही जाना खालट्या वही ठेवा, वही खालट्या आपली वही कुठे जात नाही.
बालक पलीकडे
उचला त्याला बघा, एका एका फांदीला एक एक कॅरेट.
बघा,
बरं तुम्हाला खर्च किती दिला आपण?
खर्च एकदम कमी आहे, कमी एक प्रमाणात.
एकदम क- कमी खर्चात काम झालं मर्यादित, म्हणजे एकदम मर्यादित कमी.
मर्यादित होता ना. हे बघा, आणि ही बाग तुमची आता
हो
हा,
म्हणजे विशेष ही बाग काय
हो.
पूर्ण हे होते,
झाड होते बाचके, याच्या बोखांडी वेल चढलेले,
लय लहान आले होते, बारीक होते. हा,
वेल चढलेले पिवळे.
पुन्हा हे काडी धरल्यासारखी, मालही नव्हता.
काडी धरल्यासारखे. हो
बघा ही साईज बघा या फळाची. हम्म, काय याला काय करावं भाऊ, तुमचे व्हर्जन थोडं गावरान आहे बरं का, आणि माल जास्त आहे, तुम्हाला एक हलका डोस भरावाच लागणार आहे,
हो, गावरान आहे ना. हो, ते एक डोसा आणला मी, तुम्हाला दाखवतो. ते डाळिंबाचं आहे, तुम्हाला दाखवतो.
काही अडचण नाही. बरं शेतकरी मित्रांनो, आपण काय करू आता, व्हिडिओ लंबा होईल, लागलं तर परत परत बनवू उद्या दुसऱ्या झाड बागेचा.
स्टॉप करायला.
हा,
याच्यावर मी तुमचा नंबर देतो, दोघांचाही नंबर देतो, तुमच्याही बागेचे व्हिडिओ बनवू परत आपण लागलं तर
हो हो चालेल, हो हो चालतंय,
चालेल
उद्या बनवू लागलं तर परत,
हो हो चालेल.
चालेल चालेल.
कारण एवढा लंबा व्हिडिओ लोक बघतही नाही.
नाही नाही,
नाही, बरोबर आहे.
आणि तुमचे दोन तीन व्हिडिओ बनवू मी.
हो.
हो हो.